पाण्याचा प्रश्न म्हणजे 8 दिवस पाणी बाहेरून आणावं लागते, एक एक किलोमीटर.
वर्ध्याच्या शासकीय ग्रंथालयात स्वच्छतेचा बोजवारा उडालाय. गेल्या काही महिन्यांपासून येथे स्वच्छताच होत नसून ग्रंथालयाच्या इमारतीची देखील दुरावस्था झाली असल्याचं चित्र आहे. 6 वर्षापूर्वी बांधकाम झालेल्या शासकीय ग्रंथालयाच्या दुरावस्थेमुळे येथे अभ्यासिकेत अभ्यासाला येणाऱ्या विद्यार्थ्यांनी रोष व्यक्त केलाय. कुठे वॉटर कूलरच्या पाण्याने ग्रंथ ओले होत आहे, तर कुठे अभ्यास करताना लोंबकळत असलेला पंखा डोक्यावर पडणार की काय अशी भीती विद्यार्थ्यांना आहे. वर्ध्याच्या बस स्थानक परिसराजवळ विद्यार्थ्यांचे शासकीय ग्रंथालय आहे. जुन्या इमारतीमध्ये असलेल्या या ग्रंथालयाला पुन्हा बांधणी करून उभारण्यात आले. सन 2018मध्ये 1 कोटी 8 लाख रुपयांचा खर्च करून बांधकाम करण्यात आलेल्या जिल्हा शासकीय ग्रंथालयाच्या इमारतीला आता गळती लागली आहे. ज्या कंत्राटदाराने याचे बांधकाम केले त्याने गुणवत्तेकडे दुर्लक्ष केल्याची ओरड आता होत आहे. येथील शौचालयाचे दरवाजे तुटले असून सर्वत्र घाण पसरली आहे. देखभाल दुरुस्ती नसल्याने येथे येणारे विद्यार्थी त्रस्त झाले. शौचालयाच्या आत असलेले बेसिन आणि येथील स्टाईल तुटल्या असून अस्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे. ज्या ठिकाणी विद्यार्थी अभ्यास करण्यासाठी अभ्यासिकेत बसतात त्या ठिकाणी असलेले पंखे तुटले आहे तर काही बंद आहे. लाईट नादुरुस्त असल्याने पुरेसा प्रकाश देखील उपलब्ध होत नसल्याची ओरड विद्यार्थ्यांमध्ये आहे.
सर, ग्रंथालयाची अवस्था तर पाहिली तर खूप बिकट आहे. कारण जे मुलं येतात त्यांना राहण्यासाठी, म्हणजे राहण्यासाठी म्हणतो आपण, बसण्यासाठी व्यवस्थित खुर्ची नाही आहे. खुर्ची ते अशी आहे की त्यांनी पूर्ण कंबर दुखून जाते पहिली. दुसरी गोष्ट, संडास बाथरूम व्यवस्थित नाही आहे. जेवणाची जी व्यवस्था आहे ते त्यांनी केली आहे, पण अशा ठिकाणी आहे की तिथे जेवायची इच्छा नाही होत. मुलं सर्व मुलं ऑफिसमध्ये जाऊन जेवण करतात. आणि जे घाण आहे ते तर विचारूच नका, कारण घाणीचं जे प्रमाण आहे, समजा संडास तुटू नये, स्वच्छता होत नाही. जो क्लीनर आहे, क्लीनर ठेवला आहे म्हणते, पण क्लीनर दिसतच नाही. एक दिवस फक्त 1.5-2 महिन्यातून एक दिवस येते आणि धूप म्हणजे साफ करून जाते. आणि असं म्हणा की 2-4 दिवस झाले साफ करून गेले, 2-4 दिवस झाले की पुन्हा डबल तिथे जायची इच्छाही होत नाही, पूर्ण रुमाल बांधून जावं लागते. आणि आता आम्ही निवेदन दिलं आहे, ह्या 2-4 दिवसात किंवा 2 दिवसात जर कारवाई झाली नाही ह्या गोष्टीवर, तर आम्ही इथे स्वतः आमची लायब्ररी सुरू करू.
येथे अग्निशमन बंब आहे, पण त्याची एक्सपायरी डेट देखील 2 वर्षापूर्वी संपली. येथील दुरावस्थेवर शिवसेना उबाठा गटाचे NIHAL PANDE यांच्यासह विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला आणि याचा जाब शासकीय ग्रंथालय अधिकारी नितीन सोनोने यांना विचारण्यात आला. देखभाल दुरुस्ती निधी उपलब्ध नसल्याचे सांगून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करण्याचा सल्लाच या अधिकाऱ्याने विद्यार्थ्यांना दिलाय.
कोट्यवधी खर्च करून ग्रंथालयाचे आधुनिकीकरण तर झाले, पण ते टिकवायचे कसे हा प्रश्न जिल्हा प्रशासनाला पडला नसावा का, असेच आता विद्यार्थी विचारू लागले.
निधी युजच नाही होत इथे आणि व्यवस्था तर इतकी खराब आहे की असं वाटत आहे की गायींचा गोठा आहे की काय काय, म्हणजे जिकडे तिकडे संडास करून आहे, शेण आहे सगळे आणि आम्ही इकडे बाहेर जेवण करतो सर.
करते पण लक्ष कोणीच देत नाही सर. इथं आम्ही किती दिवस झाले, मी वर्षभरापासून पाहतो सर, साफसफाई तशी आहे तशीच आहे. फक्त येते वर झाडझूड करते आणि चालला जाते, काही साफसफाई नाही सर. प्रत्येक ठिकाणी थुकून आहे, ते कप जे आहे बाथरूमचे ते तुटून आहे, दरवाजा तर सर आहेच नाही संडासले. मुलांना सर संडासले इथं बस स्टँडवर जावं लागते. कुत्रे इथे येऊन बसून राहते, तिथे कावरलं चांगल्या प्रकारे अभ्यास करते, पण सर इथं साफसफाई नसल्यामुळं मुलांचं पण मन का नाही अभ्यासामध्ये लागत नाही इथं.
आमच्या लायब्ररीमध्ये जे शासकीय जिल्हा ग्रंथालय वर्धा आहे, तिथे स्वच्छतेचा खूपच अभाव आहे. स्वच्छता नाही आहे प्रॉपर, लॅट्रिन बाथरूम साफ नाही आहे, लाईट नाही, पंखे नाही आणि खूप सारे प्रॉब्लेम आहे. आणि त्याकडे आमचे जे शासकीय जे ग्रंथालय अधिकारी आहे ते लक्षसुद्धा देत नाही आणि वारंवार त्या पाठपुरावा करून आम्ही राज्यमंत्र्यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर मॅडमसुद्धा स्वतः इन्स्पेक्शन करून गेलेले आहे, तरी पण काही काम झालेलं नाही. आम्ही समोरचं आता बघू की आम्ही आंदोलन करणार आहे आता 2 दिवसांनी, जर या आता जर काही प्रोसिजर झाली नाही.
परिसरातील जनावरे या ग्रंथालयाच्या आवारात नेहमीच जात असतात. अभ्यासिकेत भटकी कुत्री पोहोचतात, त्यामुळे सर्वत्र घाण पसरली आहे. विद्यार्थ्यांनी एकत्र येत सोमवारी अभ्यासिका धुवून काढली तरीही घाण मात्र कमी झाली नाही. जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्यांकडे जिल्ह्यातील विविध ग्रंथालयाची पाहणी आणि चौकशी करण्याचे अधिकार आहे, पण जे ग्रंथालय त्यांच्या अधिकारात आहे आणि त्यांचे ते ग्रंथपाल आहे अशा वास्तूंकडे त्यांच्याकडून दुर्लक्ष व्हावे ही बाब खेदजनक असल्याची प्रतिक्रिया विधानसभा प्रमुख शिवसेना उबाठा गट NIHAL PANDE यांनी दिली.
हे वर्धा जिल्हा ग्रंथालय आहे, हे शासकीय ग्रंथालय आहे. इथं जर आपण बघितलं तर गोरगरीब जो सर्वसामान्य विद्यार्थी आहे ग्रामीण भागातले, ते इथं स्पर्धा परीक्षाचे अभ्यास करण्यासाठी इथं येते आणि या ग्रंथालयामध्ये अस्वच्छताचा पूर्ण अस्वच्छताचा वातावरण आहे. इथं पाण्याची सुविधा नाही आहे. इथला पाणी इतका घाण आहे की एखादा विद्यार्थी पिऊन बीमार सुद्धा होऊ शकते. इथले शौचालय बाथरूम जो आहे तिथं तोंडाला नाकाला रुमाल बांधून जा लागते, इतकी घाण परिस्थिती आहे. इथं साधा चपराशी चौकीदार नाही आहे. इथले जितकी CCTV आहे ते सुद्धा बंद आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात मुली आणि मुलं हे इथं अभ्यास करासाठी येत आहे. म्हणजे या शासकीय ग्रंथालयाचा हे जो हाल आहे, तर म्हणजे प्रशासन हे काहीतरी प्रशासन हे असं प्रकार करून राहिला का हे बिचारे ग्रामीण भागातले मुलं कंटाळले पाहिजे आणि कुठंतरी जो पैसे देऊन ग्रंथालयामध्ये बाकीचे मुलं जाते ते पैसे देऊन ग्रंथालयामध्ये हेही गेले पाहिजे, म्हणजे म्हणून हे शासकीय ग्रंथालयाचा असा हाल करून राहिले का, हे आमचा प्रश्न आहे. इथला जो ग्रंथपालचा जो अधिकारी आहे तो सुद्धा इथं येत नाही. 2 महिन्यापासून इथं कुठलाही अधिकारी नाही आहे हे आम्हाला माहीत पडलं आहे. इथल्या अधिकारीला आम्ही जेव्हा फोन केला त्यांनी सांगितलं का मी कुठेतरी प्रवासात आहो, 1 तास मला लागन याला, आणि ते पण अद्यापही इथं आले नाही आहे. पूर्णपणे इथं भोंगळ कारभार आहे. मोठ्या प्रमाणात जो इथं निधी येते या ग्रंथालयासाठी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. इथं जर आपण बघितलं तर इथं शेड आहे, 10-12 लाख रुपयाचं ते शेड उभारलं आहे, त्याची किंमत 3 लाख सुद्धा नाही आहे. अशा प्रकारात विद्यार्थीच्या नावावर हे भ्रष्टाचार करून राहिले आणि विद्यार्थीला सोयी सुविधा कुठेही देऊन नाही राहिले. जर जिल्हा अधिकारी वर्धा आणि पालकमंत्री वर्धा जो शिक्षण मंत्री सुद्धा आहे त्यांनी जर याच्यामध्ये दखल घेतली नाही आणि हे विद्यार्थीला सोयी सुविधा भेटली नाही तर आम्ही मोठं आंदोलन करू आणि थेट जिल्हाधिकारी यांच्या दालनासमोर जाऊन बसू. जेव्हापर्यंत या विद्यार्थ्यांना सोयी सुविधा भेटत नाही तेव्हापर्यंत आम्ही हलणार नाही आणि इथला जितकाही कचरा वगैरे आहे, पूर्ण घाणीचं साम्राज्य, हे पूर्ण कचरा जमा करून आम्ही कलेक्टरच्या दालनात समोर जाऊन फेकल्याशिवाय राहणार नाही.
देखभाल दुरुस्ती होत नसल्यानं अत्यंत बिकट अवस्था या अभ्यासिकेची झाली आहे. देखभाल दुरुस्तीसाठी निधीच नसल्याचं उत्तर जिल्हा शासकीय ग्रंथालय अधिकारी नितीन सोनवणे यांनी दिले आहे.
मेन कारण होतं की आपला या कार्यालयाला लेखाशीर्ष DPC मध्ये उपलब्ध नव्हता. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी यावर्षी 25-26 करता 50 लाख मंजूर केलेले आहे आणि त्याची आता प्रमाण सुद्धा झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या या 25-26च्या या आपल्या आर्थिक वर्षामध्ये नवीन लॅट्रिन बाथरूम, दरवाजे, जिना आणि चारही साईडच्या आपल्या ऑफिसची फिनिशिंग आणि इतर सर्व सुविधा ह्या आता लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांना मिळणार आहे. वॉटर कूलर, वॉटर प्युरिफायर याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. साफसफाई करता या आमच्या कार्यालयाला महिन्याला फक्त 1200 रुपये येतात. त्याचबरोबर कार्यालयामध्ये सर्व पदे रिक्त आहे. आताच MPSC मार्फत एक लिपिकाचा पद 30 ऑगस्टला भरलेला आहे. त्यामुळे रिक्त पद असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी करायच्या असतात पण त्या करता येत नाही. हो, त्यांनी सांगितलं की आपण लवकरात लवकर पदं भरती करू आणि आताच एक पद भरण्यात आलेलं आहे. इथल्या मध्ये लेखा शीर्ष नसल्यामुळे कुठल्याही प्रकारचा निधी या कार्यालयाला मागील 3 वर्षापासून मिळालेला नाही आणि तो मिळालाच नसता. पण यावर्षी आपण वित्त विभागाकडून DPCच्या मार्फत लेखाशीर्ष उपलब्ध करून घेतलं 25-26 मध्ये. त्यामुळे आता निधी मंजूर झालेला आहे 50 लाख रुपये. माननीय पालकमंत्री महोदय आणि जिल्हाधिकारी महोदयांनी पूर्ण प्रयत्न करून सहकार्य केले आणि निधी मंजूर करून दिलेला आहे. याकरता सर शासन स्तरावरनं स्पेशल तर साफसफाई कर्मचारी जर एक नियुक्त झाला तर हे अधिक चांगलं होईल, किंवा सध्या तात्पुरती व्यवस्था म्हणून नगरपालिकेच्या मार्फत जर दररोज जर 2 स्वीपरची व्यवस्था करून दिली तर दररोजच साफसफाई करणं शक्य होईल.
शासनाकडून महिन्याला केवळ 1200 रुपयांचा निधी मिळतो. तेथे तीन पद अजून रिक्त आहे. 200 विद्यार्थी क्षमता असलेल्या या ग्रंथालयाला सुरक्षा रक्षकांची गरज आहे. मूल पुस्तक चोरून नेतात असं ग्रंथालय अधिकारी सोनवणे म्हणतात, पण तेथे CCTV आहे, त्यामुळे चोरी करणं शक्य नाही. येथील CCTV कॅमेरे बंद असल्याची बाब विद्यार्थ्यांनी मांडलेली आहे.